जय श्री राधे कृष्ण. आज सलग आठव्या वर्षी संपन्न झालेल्या श्रीमद भागवत कथा सोहळ्याचे देमात्व भाव परमपूज्य भागवताचार्य गोपाल महाराजांना वंदन. आम्ही उजनीकर पाटील कुटुंबियांनी पहिली श्रीमद भागवत कथेची सुरुवात अक्षय तृतीये दिवशी एक मे दोन हजार पंधराला टेंभुर्णीमध्ये धारीवाल ग्राउंडवर घेऊन सुरू केली. बघता बघता कथेला आठ वर्ष पूर्ण झाली. महाराजांच्या उक्तीप्रमाणे बनत बन जाये असे या भागवत ज्ञानयज्ञ सोहळ्याचे झाले आहे. हा ज्ञानयज्ञ सोहळा संपूर्ण टेंभुर्णीकरांचा झालेला आहे. महाराज, आपण श्रीमद भागवत महापुराणाचे महात्म्य आम्हा टेंभुर्णीकर व टेंभुर्णी पंचकृषीला सांगितले. आमच्या आचरणात बदल झाले. वेदांत ऐकण्याचा आनंद मिळाला. आमच्या दिनक्रमातील नैमित्तिक चुका सुधारण्यासाठी आपली वचने आमच्या प्रापंचिक जीवनात मोलाची ठरतील. महाराज, अजूनही आमच्या कथाश्रवणाची तृष्णा पूर्ण झालेली नाही. पुढील वर्षीही आम्हास भागवत कथा श्रवण करण्याची संधी द्यावी म्हणून महाराज आम्ही टेंभुर्णीकर टाळ्यांच्या गजरात पुढील वर्षी कथा घेण्याची अनुमती द्याल अशी विनंती करतो. महाराज, आपण कथेतून सांगत आला, मी उपदेश करायला आलोय, आलो नाही, मी उपचार करायला आलो. हे बहुतांशी सत्यात उतरल्याचं दिसतं. या कथेसाठी निवास व्यवस्था नागेश लोंढे यांनी उपलब्ध करून दिली. कथेसाठी मैदान संजय बाबा कोकाटे यांनी दिले. कथेला साथ संगीत देणारे सागर महाराज, अंकुश महाराज, रघुनाथ महाराज, चोपदार बाळासाहेब देठे, साऊंड सिस्टीमची अतिशय चोख व्यवस्था बजावणारे दर्यापूर अमरावतीची कंपनी, ऑनलाईन शूटिंग व्यवस्था वृंदावनवाले, मंडप व्यवस्था जाधव, चटई मॅट गादी खुर्ची व्यवस्था नाना ताबे, हार फुले व्यवस्था विकास वाघे, स्वयंपाकाचे अतिशय चोख काम बजावणाऱ्या रेखा मावशी व बायडाबाई, पाणी जार मोफत सेवा देणारे डॉक्टर सौदागर साळुंके. सुरुवातीपासून म्हणजे दोन हजार पंधराचा कथेचा पंधराला कथेसाठी आवर्जून उपस्थित असलेले हरिभक्त परायण भाऊसाहेब खबाले महाराज, उपस्थित आमचे स्नेही दिलीप आप्पा जालटे पाटील, संन्यासी व्रतधारी दिलीप महाराज गायकवाड, भूदेव माऊली पाठक, भूदेव विनायक टिल्लू काका, वाहन व्यवस्था नितीन कदम, व्यासपीठ अतिशय सुंदर बनवणारे महाराजांचे सेवक अमोल टिंगरे महाराज, आजचा लाडू प्रसाद शिवाजी येवले पाटील तसेच या सोहळ्यासाठी ज्यांनी मुक्त हस्ते मदत केलेले दाते, या सोहळ्यासाठी ज्ञात अज्ञात यांनी जी मोलाची मदत केली यामुळेच हा सोहळा यशस्वी झाला. या सर्वांचे खूप खूप आभार. महाराज आपल्या दर्शनाने आणि आशीर्वादाने आमचे संकल्प पूर्ण होतील म्हणून पुढील वर्षीही आम्हास कथा श्रवणाची अनुमती द्यावी हीच प्रार्थना करतो. जय श्री राधेकृष्ण.